वारकरी संप्रदायातील संत शिरोमणी व नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज साक्री शहरातून नाभिक समाज बांधवाच्या वतीने जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली व या मिरवणुकीत पालखीत असलेल्या प्रतिमेचे महिला भगिनींनी पूजन केले. पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाज बांधव गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि विविध क्षेत्रात कामगिरी बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करीत असतात. सदर मिरवणुकीत टाळ मृदुंगाचा गजर बघायला मिळाला. सदर मिरवणुकीत साक्री शहरातील नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
शहरामध्ये नाभिक समाजाच्या वतीनं श्रावण वद्य द्वादशीला संत शिरोमणी शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही साजरी करत असतो. या ठिकाणी साक्री शहर नाभिक हितवर्धक संस्था साक्री वाणे पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव एकत्रित येऊन या ठिकाणी सकाळपासून तर सायंकाळपर्यंत कार्यक्रम असतात. सकाळी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली असते. त्याच्यानंतर पालखी मिरवणूक पूर्ण साक्री शहरातून मिरवणूक काढल्यानंतर दुपारी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, नंतर मान्यवरांचा सत्कार, ज्येष्ठ मान्यवरांचा सत्कार, तसेच साक्री शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कर्तबगार जे काही कर्मचारी आहेत त्यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि विशेष करून विद्यार्थ्यांना ज्ञान प्रबोधनाचे कार्य कसे होईल किंवा त्याच्या जडणघडणाची क्रिया कशी होईल याच्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. या ठिकाणी सर्व तरुण वर्ग एकत्रित येतो. कोणत्याही प्रकारचा हेवादावा नसताना, कोणत्याही प्रकारचे इच्छा अपेक्षा नसताना सगळेजण सहकार्य करीत असतात आणि सर्वजण मिळून एक देणगीची चढाओढ लागलेली असते. संत सेना महाराजांच्या कृपेने सर्व समाज अगदी गुण्या गोविंदाने हा वर्षातला एकदा सण चांगल्या प्रकारे उत्साहित साजरी करीत असतो. या ठिकाणी साक्री शहरात नाभिक हितवर्धक संस्थेचे हेमराज टापरे, नाभिक दुकानदार संघटनेचे प्रवीण हिरे, आमच्या धुळे जिल्हा नाभिक हितवर्धक संस्थेचे सहकार्याध्यक्ष माननीय विजय हिरे, तसेच आमचे सहसंघटक माननीय राजेंद्र जाधव आणि सर्व सहकारी आणि त्यांचे कार्यकारिणी, तसेच हेमंत सैंदाने, नाभिक युवा मंचचे युवा संघटनेचे अध्यक्ष श्री दिगंबर सैंदाने आणि ही सर्व टीम त्यांच्या माध्यमातून काम करीत असते आणि हा समाज त्यांच्या मान्यतेला, शब्दाला मान देऊन एकत्रितरित्या काम करत असतो आणि हा कार्यक्रम सायंकाळपर्यंत चालतो. सर्व या ठिकाणी समाज एकत्रित येतो, बंधू भगिनी सगळे एकत्रित येतात आणि सगळा जेवणाचा कार्यक्रम हा सार्वजनिकरित्या होतो. आजचा विशेष करून कार्यक्रम जेवणाचा की कैलासवासी शिवाजी मोतीराम हिरे यांच्या स्मरणार्थ श्रीमती विजयाताई हिरे, नंतर बटू हिरे, योगेश हिरे आणि सोनू हिरे या सर्वांच्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि हा अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतो.
बोला संत सेना महाराज की जय! बोला संत सेना महाराज की जय!